नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मस्त फ्रेश झालो आणि या थंडीमध्ये चहाचा आस्वाद घेतला. जसे नाशिकमध्ये निमाणी बस स्टँड आहे, तसेच पुण्यामध्ये देखील महानगरपालिकेचे बस स्टँड आहे. नंतर मित्रांनो, मी लगेच निघालो आपल्या S P P U युनिव्हर्सिटीकडे. इकडे जात असताना रस्ते पाहू शकता किती सुंदर आहेत मित्रांनो. थोड्याच वेळात मित्रांनो, मी S P P U university म्हणजेच सावित्रीबाई फुले पुणे वि विद्यापीठ येथे पोहोचलो. इकडे सर्वत्र जंगलच होते मित्रांनो, पाहू शकता, आणि रस्ते पण सुंदर. मित्रांनो, ती मेन बिल्डिंग आहे जेथे कुलगुरूंचे ऑफिस आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी आविष्कार स्पर्धा होणार होती त्या ठिकाणी पोहोचलो. बघतो तर काय, खूप मुलांची गर्दी होती रजिस्टर करण्यासाठी. मग मी पण माझे रजिस्ट्रेशन केले मित्रांनो आणि पोस्टर लावण्यासाठी मध्ये आलो. इकडे मुलं सर्वजण ज्यांचे त्यांचे पोस्टर लावत होते. माझा कोड बघितला आणि त्या ठिकाणी मी मित्रांनो माझा प्रोजेक्ट लावून दिला. त्यानंतर लगेच सूचना आली की कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी बोलवले होते. मग तेथे आम्ही आलो तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर मित्रांनो, आम्ही सर्वजण लगेच आपापल्या बॅनरजवळ आलो. तर मित्रांनो, तेथे परीक्षकांना यायला खूप वेळ होता आणि मग वेळ पण झालेला होता. मग मी आणि माझा मित्र जेवण करायला आलो. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये मला नवीन नवीन मित्र भेटले. इकडे जेवणासाठी आलो तर खूप मोठी लाईन होती. त्या रांगेतून वाट काढत जेवण मिळवले. नंतर मित्रांनो, परीक्षक आले, त्यांना आपला प्रोजेक्ट मस्त समजून सांगितला. नंतर सर्वजण आपापले बॅनर काढून घरी निघाले होते. आम्ही दोघेच राहिलेलो होतो मित्रांनो. मग आमचं सर्व प्रदर्शन झाल्यानंतर मस्त चहा आणि बिस्किटाचा आस्वाद घेतला. मी आणि माझा मित्र त्या ठिकाणावरून निघालो मित्रांनो. माझ्या कॉलेजचे पत्र मला एका डिपार्टमेंटमधून घ्यायचे होते म्हणून ते पत्र घेतले आणि आम्ही दोघांही मित्रांनी एक निर्णय घेतला की एस पी पी यूचा परिसर फिरायचा. मित्रांनो, पाहू शकता किती घनदाट जंगलामध्ये हे S P P U university बसलेली आहे मित्रांनो. मग मित्रांनो, इकडे आम्ही एका गार्डनमध्ये आलो एस पी पी यूमधील. मग तेथे मस्त शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घेतले मित्रांनो, पाहू शकता. नंतर इकडे जंगलच जंगल आणि रस्ते पण छान मित्रांनो आहेत एस पी पी यूमधील. सकाळी जी मेन बिल्डिंग बघितली ती बिल्डिंग पाहायला आलो मित्रांनो. तेथे परमिशन घेऊन मित्रांनो आलो तर इकडे मस्त फुलझाडांचे गार्डन होते मित्रांनो. नंतर पाहू शकता हे मेन बिल्डिंग आणि येथे सावित्रीबाई फुले यांचा पुतळा होता. त्यांचे पण मित्रांनो मी मस्त तेथे जाऊन दर्शन घेतले, त्यांचे विचार वाचले मित्रांनो. त्यांचा प्रवास कुठून तर आणि कसा होता ते बघितलं प्रत्यक्षात. आम्हा दोघा मित्रांना खूप उशीर झाला, त्यामुळे आम्ही दोघेही निघालो मित्रांनो आपल्या प्रवासात.